devendrafadnavis यांच्यासारखे काम राज्यात गृहमंत्री म्हणून कोणी केले नाही - गोपीचंद पडळकर. महाराष्ट्रात devendrafadnavis ज्या पद्धतीनं काम करत आहेत तशा पद्धतीने गृहमंत्री म्हणून काम आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी केले नाही. गृहमंत्री फडणवीस काय क्षमतेनं काम करत आहेत हे राज्यातील जनता पाहत आहे. शंभर कोटी गोळा करणारा गृहमंत्री तुरुंगात गेला होता. या घटनेला फार वर्ष झाली नाहीत आणि आज तीच लोकं पुढे येत मोठेपणाचा आव आणून बोलत आहेत. त्यामुळे आपले गृहमंत्री फडणवीस अधिक सक्षमपणे काम करतात. पुणे येथील दोनशे पन्नास गुंडांना एका रांगेत पोलिसांनी उभं केलं हे या सरकारचे आणि फडणवीस यांचेच काम आहे. राज्यात गोळीबाराच्या घटना घडल्यानंतर विरोधकांकडून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुढे येतोय. गृहमंत्री फडणवीस यांच्यावर टीका होत आहे. याबाबत आता आमदार फड पडळकर यांनी फडणवीस हे सक्षम गृहमंत्री असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले.
ज्या गोळीबाराच्या घटना झाल्या त्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं तात्काळ कारवाई केली. ज्या पद्धतीनं लगेच त्या सगळ्या लोकांच्यावरती कारवाई करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला. अनेक ठिकाणी आता कुठं तिथं त्या मीरा रोडला काही अनुचित प्रकार घडला तर लगेच राज्य सरकारनं ठोस भूमिका घेतली, लगेच तात्काळ कारवाई केली. तिथं काही अतिक्रमण होती ती काढून टाकली. जिथं कुठं काही गरज आहे राज्य सरकारच्या माध्यमातून ते सगळे प्रयत्न राज्य सरकार व्यवस्थितपणे करत आहे.
संजय राऊतनी राजीनाम्याची मागणी केली देवेंद्र
आग
गृहमंत्र्यांना टार्गेट केलं जातंय, फडणवीसांना.
फडणवीस.
आता त्यांना काही कामच शिल्लक राहिलं नाही. दुसरं आता ते काय करणार, त्यांच्याकडे काही शिल्लक राहिलं नाही. रोज उठून काहीतरी नवीन स्टेटमेंट करायचं. आज देवेंद्रजींच्या बरोबर महाराष्ट्रातील लोक आहेत, देवेंद्रजींच्या बरोबर जनतेचं मत आहे. त्यामुळं निश्चितपणे विरोधक काय बोलतात यापेक्षा त्यांचं काम ज्या पद्धतीनं चालू आहे त्याला लोकांचं पाठबळ आहे.
गृहमंत्री अपयशी ठरले जात आहेत या सगळ्या प्रकरणांमध्ये असं बोललं जातंय.
सर्व ओबीसी
नाही नाही बोलणाऱ्याला काय बोलत राहतात, गृहमंत्री काय क्षमतेनं काम करतायत हे महाराष्ट्रातील लोक बघतायत ना. शंभर कोटी रुपये गोळा करणारा गृहमंत्री जेलमध्ये गेला होता, हे त्याला फार वर्ष झाली नाहीत, दीड वर्षापूर्वीची घटना आहे. आज तीच लोक पुढे येऊन मोठेपणाचा आव आणून बोलतायत, आम्ही कोणतरी आहोत अशा पद्धतीनं बोलतायत. देवेंद्रजी ज्या पद्धतीनं काम महाराष्ट्रामध्ये करतायत त्या पद्धतीनं दुसऱ्या कुठल्या गृहमंत्र्यांनी केलं नाही आणि इथून पुढं आणखी सक्षमपणे राज्य सरकारचं काम या बाबतीमध्ये जोरात होईल.
ओबे चळवळी.
पार्टी
काल तुम्ही बघितलं पुण्यामध्ये अडीचशे ते तीनशे गुंड एका लाईनीत उभा केले होते. हे देवेंद्रजींचंच काम आहे ना, त्यांच्या सरकारचं काम आहे ना. एका लाईनीत सगळे उभा करून त्यांना सूचना दिल्या. पुण्यासारख्या ठिकाणी इतका गोंधळ माजवण्याचा हे गुंड लोक प्रयत्न करतायत. त्यांना सरकारनं ठोस निर्णय सांगितला आहे, जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं वागाल तर तुम्हाला कायदेशीर सगळ्या प्रक्रियेला सामोरं जावं लागेल.
कल्याणची जी घटना आहे.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.